सरांनी आजपर्यंत 11 नाटकं लिहिली आहेत.
धन्यवाद.
7 विनय आपटे, the Vinay Apte यांनी दिग्दर्शित केली आहेत.
हा कार्यक्रम महिला दिनानिमित्त होतोय आणि त्यामुळे मी शुभेच्छा देत नाही कधी, पण स्त्रियांचा सन्मान आणि आदर करायची बुद्धी या समाजातील सर्व स्तरावरच्या लोकांना व्हावी अशी इच्छा व्यक्त करतो आणि हे मागणं काही फार मोठं नाहीये. तर मी माझ्या कादंबऱ्यातमधल्या नायिकांकडे वळतो. 2012 मध्ये मी कादंबरी लेखनाला सुरुवात केली आणि पहिली कादंबरी होती धांडोळा. तिच्या अर्पण पत्रिकेत मी असं म्हटलेलं आहे, आशू सारख्या व्यक्तिरेखांची प्रेरणास्थान असलेली माझी मैत्रीण नीला गोखले हिला अर्पण. म्हणजे एक गोष्ट स्पष्ट आहे की माझ्या व्यक्तिरेखा कल्पनाशक्तीचा खेळ नाहीये, त्यांना वास्तवात आधार आहे आणि त्या व्यक्तिरेखा सत्यातून कल्पनेच्या खेळात आणण्याचे काम मी माझ्या कादंबऱ्यांमधनं करतो. हो.
इंडियन टेलिव्हिजन मधली पहिली एव्हर क्राईम सिरियल, त्याचे लेखक सर विक्रम भागवत.
कवी ग्रेस असं म्हणतात, कलावंत कोणताही अनुभव निर्माण करीत नाही, त्याच्या जगण्याच्या प्रक्रियेमध्ये त्याच्या भोवतालच्या पूर्वोक्त, आदिम, ऐतिहासिक आणि वर्तमानाचा जो अनुभव असतो त्या अनुभवाची तो पुनर्निर्मिती करतो. पाध्ये म्हणतात, आपल्याला आलेल्या अनुभवांची मोडतोड करून लेखक नवा अनुभव निर्माण करतो. त्याला अनुभवात आलेल्या अनेक व्यक्तिरेखांची मोडतोड करून नवीन व्यक्तिरेखा तयार करतो. एवढं म्हटलं म्हणजे माझ्या सगळ्याच स्त्री व्यक्तिरेखांबद्दलचं एक विधान निश्चित आहे की या समाजातनं माझ्यापर्यंत पोहोचलेले आहेत.
हे लिखाण ते म्हणजे चाळवा चाळव, चाळ नावाची वाचाळ वस्ती, दूरदर्शनवरच्या खरंच माइलस्टोन मालिका आहेत या.
माणसांच्या सर्व समस्या स्वतःपाशी सुरू होतात आणि स्वतःपाशी संपतात. आशू कोण आहे? धांडोळाची जी नायिका आहे तिच्याबद्दल पहिले आपण बोलूया. ती स्वतःबद्दल असं म्हणते की माझा हा जो स्वाभिमान आहे तो सगळीकडे आडवा येतो.
हात पसरणं जमलं नाही, ना बापापुढे, ना आई पुढं, ना मित्रांपुढे, ना सावकारापुढे. स्वतःबद्दल लिहिलेल्या एका ओळीत आशूच्या व्यक्तिरेखेची प्राथमिक ओळख व्हायला काहीच हरकत नाही. एन्काउंटर स्पेशालिस्ट प्रेमानंद हिर्लेकरवर जेव्हा संपादक पसरीच्या तिला स्टोरी लिहायला सांगतो तेव्हा स्वतःला ती विचारते, प्रश्न असा आहे की मला काय हवंय? What do I want? पैसा की न्याय? प्रेमानंद हिर्लेकरसाठी न्याय का पोट भरायचं म्हणून पैसा? नाही, सगळ्याचं नाटक करता येतं, पैशाचं नाही. तिच्या आईचा तिला फोन येतो. आई फोनवर विचारते, अगं आशू, कशासाठी हा अभिमान? अभिमान पण नाही, दुराभिमान. अगे एक फोन टाक ना आप्पांना, शेवटी वयाचा मान सुद्धा राखावाच लागतो. तुझाही प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल, त्यांचाही. नाही म्हणजे आशू, कधीतरी आयुष्यात सेटल व्हायला लागतंच ना ग. मला एक समजत नाही, माझं पालकत्व नाकारलं की यांचे प्रॉब्लेम संपतात का? की त्यांच्यासाठी तो एक हवा असला वाटणारा, हवासा हवासा वाटणारा आभास होता? अशी नाळ तोडता येते? Can you so disconnect? आता पुढची नायिका आहे लुप्तमधली साम. कादंबरीच्या सुरुवातीलाच आपल्या नवऱ्याच्या मृत्यूची वाट पाहत बसलेली साम. एक पहिलं वाक्यच धक्का देऊन जातं ना. ती लिहिते आहे, मग मी आराम खुर्चीत जरा रेलून आपलं डोकं मागं टेकलं आणि त्याच्या मरणाची वाट पाहू लागले. गेले किती दिवस आपण त्याच्या मरणाची वाट पाहतो. उभ्या 40 वर्षात आपण एकदाही वळून घडून घेतलेल्या घटनेवरती विचार केला नाही, मग आज हा विचार का? सामने विश्राम बरोबर लग्न केलं, का केलं? ती म्हणते, आपण विश्रामशी लग्न केलं, काय होतं आपल्याला, काय हवं होतं त्याच्याकडे, असं काय होतं की जे आपल्याला इतर कुठेही मिळालं नसतं? वेदना. येस, विश्राम एक वेदनेचं रूप होता. वेदना ही विश्रामची जणू व्याख्या होती. तो गरज होता, त्या क्षणाची गरज होता. त्याची वेदना मला नुसती पाहायची नव्हती, ती मला अनुभवायची होती. आत आत कुठेतरी खोलवर साठवून ठेवायची होती. आणि एकदा का ती खोलवर आत रुजली की रंगचित्रांच्या माध्यमातून, पेंटिंगच्या ब्रशमधनं ती वेदना माझ्या कॅनव्हासवरती आकार घेईल याची मला खात्री होती. त्याला मी अनुभव चित्र असं म्हणत होते.
साम पेंटर असते आणि विश्राम एक दमेकरी. त्याला दम्याची उबळ आली, श्वास लागला की त्याची काय अवस्था होते याचं वर्णन ती करते. त्याला प्रचंड ढास लागते, शरीर गदगदू लागतं, संपूर्ण चेहरा वेदनेने झाकाळून जातो. त्याच्या ओठांवरनं लाळेची एक तार लोंबकाळू लागते. त्याचे डोळे त्याच्या खोबणीतनं बाहेर पडतील की काय असंच वाटतं. घामानं तो थपथपतो, त्याचा हात खिशात रुमालाचा शोध घेत आणि त्याचे डोळे समोर असलेली पाण्याची बाटली पाहतायत. त्या बाटलीचं पाणी जणी नजरेनंच ते घटाघटा पिऊन टाकतोय. मी मदत करायची इच्छा असूनही एका जागी खिळल्यासारखी त्याला पाहत राहते. उलट त्याचे पाण्याच्या बाटलीकडे जाणारे हात मी रोखते. बाटलीला स्पर्श करू देत नाही मी त्याला. त्याच्या डोळ्यात याचना आणि मी त्याची सर्व वेदना याचना माझ्यात साठवत एकटक त्याच्याकडे पाहत राहते. तो माझा होता, त्याची वेदना माझी होते. सामचं पूर्ण वर्णन वरील तिच्या मनातले विचार करतात. कलाकार स्वार्थी असतात, त्यांना त्यांच्या कलेव्यतिरिक्त कसलाही विचार स्पर्श करत नाही. आणि म्हणूनच विश्राम तिला एकदा विचारतो सुद्धा, तू एका दोन आहेस का? तू रंगवताना वेगळी असतेस, ब्रश हातात नसताना वेगळी असतेस. कलाकाराचा स्वार्थ त्याच्या कलेत असतो. आता तो संभाव्य एकटेपणा मला खंतावतोय. गंमत आहे ना साहू, आपण दुःख कुठेही शोधू शकतो का? शेवटची निर्वानिरव करताना नयन हॉस्पिटलमध्ये तिची पैठणी मागवून घेते. प्रशांत तिला विचारतो, तू हॉस्पिटलमध्ये पैठणी नेसणार आहेस का आता? आणि तिचं उत्तर असतं, बाई साडी फक्त नेसण्यासाठी घेत नाही हो, तो घेऊन येतो तिची पैठणी. आणि दिवसभर ती तिला कुशीत घेऊन झोपते. किती वेळ तिच्यावरनं हात फिरवत राहते, जणू ती पैठणी तिच्या त्वचेचा एक भाग झालेली असते. स्त्री अशीही असते. ह्या माझ्या नायिका मी आज तुमच्यासमोर सादर केल्या. काही भाग माझ्यातच उलगडून दाखवला.
अजून आम्ही त्यातनं बाहेर येतोय.
Okay okay okay.
तर हा कार्यक्रम ऐकतच राहावा आणि असाच सतत चालू राहावा असा. आणि हे खास करून विक्रम काकांच्या आवाजात ऐकताना जो एक समाधी लागल्यासारखी झाली होती, मला वाटतं सगळ्यांचीच अशी अवस्था झाली होती. तर म्हणजे आभार कसे मानायचे? तर मला नेहमी असं गदिमांचं एक माझं आवडीचं गाणं आहे, पहाट झाली उद्यानातून मंदिरी ये गारवा, जळते मी हा जळे दिवा.
तर ते ऐकताना आणि त्यातला शब्दनशब्द ऐकताना मला असं नेहमी वाटतं की इतकं एखादा पुरुष स्त्रीच्या हृदयात जाऊन तिची इतकी खोल वेदना तो लिहू शकतो का? आणि हे कसं शक्य आहे एका पुरुषाला? तर अगदी म्हणजे तीच भावना माझी विक्रम काकांची पुस्तकं वाचताना किंवा ऐकताना नेहमी होते. तर हे खूप माझ्यासाठी गूढ वाटत राहतं की हे कसं शक्य आहे, पण ते शक्य आहे हे आपल्याला समोर दिसतंय. तर मला आभार मानायला म्हणजे शब्द नाही आहेत हे जे काही सुरू आहे त्यासाठी. तर पुन्हा आम्हाला असा रसास्वाद घेता यावा अशी मी विनंती करते, प्रार्थना करते. आणि आम्हा सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या आणि बेटर टुगेदरच्या टीमच्या वतीने मी काकांचे आभार मानते.